नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अश्विनीज किचन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर उन्हाळी वाळवणाला तर सगळ्यांनी सुरुवात केली असेलच, तर त्यातलीच एक रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज आपण मिश्र डाळींचे सांडगे म्हणजेच वडे बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आधी मी तीन वाटी मटकीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला रात्रभर आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. तर डाळी चार पाच तासासाठी जर भिजवल्या तर जे सांडगे आहेत ते खूप कडक होतात, त्याच्यामुळे या डाळी कमीत कमी रात्रभर तरी पाण्यामध्ये भिजवून ठेवा. तर बघा, दुसऱ्या दिवशी मी जेव्हा यांना चेक केलं तर डाळी आपल्या छान अशा भिजल्या होत्या. तर यांना पुन्हा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर डाळींच्या वरती जो फेस आलेला असतो बघा, तो पूर्णपणे निघेपर्यंत म्हणजे सात ते आठ वेळेस आपल्याला या डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर या डाळी आपण छान मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर मिक्सरला वाटण्याच्या आधी या सर्व डाळी ज्या आहेत ना ते एका चाळणीमध्ये काढून घ्या, जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पाणी हे निथळून जाईल. कारण आपण जी डाळ वाटून घेणार आहोत ती आपल्याला घट्ट अशी हवी आहे. जर त्यात थोडंही पाण्याचं प्रमाण असलं तर ते पीठ पातळ होतं आणि मग ते वडे जेव्हा आपण टाकाय टाकतो तेव्हा टाकताना खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे काळजी घ्या की पाणी न घालताच आपल्याला या सगळ्या डाळी वाटून घ्यायच्या आहे. तर माझ्या सगळ्या डाळी वाटून झाल्या होत्या. तर शेवटची थोडंसं जी उरली होती त्याच्यामध्ये मी तीस ते चाळीस लसूणाची पाकळ्या ॲड केल्या. त्याच्यानंतर तीन मोठे चमचे जिरं ॲड केलं आणि तेही छान मिक्सरला वाटून घेतलं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला या डाळीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हाताच्या हातानेच छान आपल्याला हे पीठ एक दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर तर छान हातानेच आपण यांना ह्या डाळी छान अशा फेटून घेणार आहोत. तर ह्या डाळी फेटून घेतल्याच्यामुळे काय होतं की वडे जे आहेत ना ते कडक नाही होत आणि पटकन शिजतात जेव्हा आपण त्याची भाजी करतो. तर हे पीठ आपल्याला आता अर्धा ते एक तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं मुरलं जाईल आणि छान असं मिक्स होईल. तर त्याच्यामध्ये आता मी मोठे दोन चमचे हळद घातली. त्याच्यानंतर एक मोठी गड्डी म्हणजेच एक मोठी वाटीभर कोथिंबीर बारीक चिरून धुवून घेतलं होतं ते घालायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही मेथीही घालू शकता, तिलाही स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आणि याच्यामध्ये ॲड करायची. तर कोणी याच्यामध्ये कांदे वगैरे पण ॲड करतं, पण हे मी साधेच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी फक्त याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. त्याच्यानंतर दोन मोठे चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करा, कारण आता त्याच्यामध्ये आपण तिखट घातलं आहे तर हातांची आग होऊ शकते, तर एवढी काळजी नक्की घ्या. तर हे पी पीठ छान मिक्स झाल्याच्यानंतर आता आपण याचे वडे टाकून घेणार आहोत. याची सोपी एक ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर काय करायचं आहे, आपल्याकडे मिठाची किंवा कुठल्याही जी प्लॅस्टिकची पिशवी असते बघा, तर त्याला छान व्ही कटमध्ये व्ही शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं, त्याला मागे रबरच्या साहाय्यानेही पॅक करून घ्यायचं आणि छान छोटे छोटे वडे आपण टाकून घ्यायचे. तर हे अगदी पटकन होतात, खूप जास्त वेळ नाही लागत. जर तुम्ही एकटे करणार असाल तर ही पद्धत नक्की वापरा, जेणेकरून आपल्या हातांची आगही होणार नाही आणि वडेही आपले पटकन टाकले जातील. तर कोणीही वडे हातानेही टाकतात, तर जी पद्धत तुम्हाला योग्य वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे वडे बनवू शकता. तर तर बघा मी छान आहे ना या प्लॅस्टिकच्या ज्या आपण कोन तयार केला होता त्याच्या साहाय्याने मी सगळे वडे बनवून घेतले. तर छान कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस आपल्याला हे वडे छान वाळवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यानंतर आता त्याची मी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बाकीचे वडे मी हातानेच टाकून घेतले होते, खूप जास्त नव्हते म्हणून मी पटकन हातानेच टाकून घेतले होते. तर बघू शकता किती छान असे वडेही तयार झाले होते. तर चला आता त्याची मस्त अशी भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी काय करायचं, एका तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला आता आपण याच वड्यांची मस्त अशी भाजी बनवूया. तर एका कढईमध्ये छान मी तेल टाकून घेतलं होतं. तर थोडंसं तेल टाकून आपण हे जे वडे आहेत त्या आधी त्या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचे, जेणेकरून भाजी पटकन शिजते. तर हे छान वडे मी भाजून घेतले आणि एका डिशमध्ये काढून घेतले. पुन्हा त्यात एक पळी तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्याच्यानंतर त्यात लसूण टाकायचं. तर लसूण तुम्ही छान ठेचूनही टाकू शकतात किंवा बारीक कट करून टाकला तरी चालेल. तर लसूणही छान असं लाल होऊन द्यायचा. त्याच्यामध्ये मग आपण एक कांदा ॲड करणार आहोत, तर त्यालाही छान परतून घ्यायचं. न एक ते दोन मिनटं छान आपला कांदा ट्रान्सफर झाला की त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा धने पावडर ॲड करायची. कुठलेही मसाले ॲड करायची यात गरज नाही. ही भाजी अशीच खूप छान होते. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण एक ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ ॲड करायचं. ते पाणी छान उकळलं की त्याच्यानंतर त्यात आपण हे जे भाजून घेतलेले वडे होते ते ॲड करायचे आणि छान असं मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मी ही भाजी तुम्हाला सांगते फक्त मध्ये एकच वेळेस चेक केली होती. पाच मिनटात बरोबर ही भाजी शिजून अगदी तयार झाली होती. तर बघू शकता आपली भाजी किती सुंदर तयार झाली होती. तर आता तुम्हाला मी ही भाजी दाखवते किती पटकन शिजले होते तर आणि खूप नरमही होते, खूप जास्त वेळ नाही लागत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.